बातमी नालासोपाऱ्यामधून. नालासोपाऱ्यामध्ये आजपासून पुन्हा एकदा तोडक कारवाईला सुरुवात झालेली आहे. अनधिकृत इमारतींवरती हातोडा पडलाय. नालासोपारा पूर्वेकडील एक्केचाळीस अनधिकृत इमारतींवरती हातोडा पडलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून अनधिकृत इमान इमारतींवरती पालिका कारवाई करतेय. पुन्हा एकदा नालासोपाऱ्यामध्ये आजपासून तोडक कारवाईला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये अनधिकृत इमारती आहेत त्या पाडल्या जात आहेत. नालासोपारा पूर्वेकडील आतापर्यंत जवळपास एक्केचाळीस अनधिकृत इमारती ह्या पाडल्या गेलेल्या आहेत. नालासोपाऱ्यामध्ये पालिकेची ही धडक कारवाई पाहायला मिळतेय. गेल्या आठवड्याभरापासून ह्या कारवाईला पालिकेनं सुरुवात केलेली आहे. दरम्यान आज पुन्हा एकदा या तोडक कारवाईला सुरुवात करण्यात आलेली आहे. अनधिकृत ज्या इमारती आहेत त्या ठिकाणी हातोडा पडलेला आहे. नालासोपारा पूर्वेकडील एक्केचाळीस अनधिकृत इमारतींवरती हातोडा पडलेला आहे. पालिकेनं ही धडक कारवाई सुरू केलेली आहे आणि ज्या नालासोपारा पूर्वेच्या ठिकाणी ज्या अनधिकृत इमारती आहेत त्या आता तोडल्या जात आहेत.
नालासोपाऱ्यामधील एक्केचाळीस इमारतींचा जो वाद आहे, जे का एक्केचाळीस वादग्रस्त इमारती आहेत त्या इमारतीमध्ये मी आता उभा आहे. गेल्या आठवड्याभरापासून नालासोपारामध्ये एक्केचाळीस इमारती तोडक कारवाई सुरू आहे आणि मी आता अकराव्या इमारतीमध्ये, ज्या इमारतीमध्ये आज वसई विरार महानगरपालिका कारवाई करणार आहे, तर या इमारतीमध्ये राहणारे काही लोक आहेत आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बात करूया.
हमको तो एक्चुअली तीन साल हुआ रह के हमने अभी जल्दी में लिया, लेकिन हमको बताया गया था कि ये अपना लीगल है, ये हमारा मालकियत जमीन बोल के हमको ये बेचा गया और लास्ट एंड मोमेंट पे हमको नोटिस आने लगा, तब हमको पता चला कि ये अनलीगल बिल्डिंग है. तो हमको तो अभी रूम भी नहीं मिल रहा, रूम खोज रहे, हमारे पास इतनी कैपेसिटी नहीं है, दस हजार कमाने वाले लोग हैं, पंद्रह हजार भाड़ा चल रहा है इधर. हम किधर जाए, हमारे बच्चे इधर वेलकिन नेशनल स्कूल में पढ़ते हैं, हम कहीं लंबा जाते, वेस्ट जाते या नायगांव जाते तो हमारे बच्चे का भविष्य खराब होता है. अब उसकी जिम्मेदारी कौन लेता है?
वसई विरार नालासोपाऱ्यामध्ये साठ ते सत्तर पर्सेंट लोड बेरिंगच्या बिल्डिंग्स आहे. पहिली गोष्ट, तुम्ही आज हा एकेचाळीस बिल्डिंगचा आहे तो डम्पिंग ग्राउंडचा निर्णय आला, त्याच्यामुळे डम्पिंग ग्राउंड सात एकर जी आहे ती पर्सनल एका व्यक्तीची आहे, राहिलेली rest of thirty three percent जी आहे बिल्डिंग्स सॉरी एरिया तर तो डम्पिंग ग्राउंडसाठी आहे. सुप्रीम कोर्टाने हा निर्णय पण दिलेला आहे का तुम्ही रिहॅब करू शकतात त्या माणसांना आहे. तर तुमचा हा निर्णय खूप चुकीचा वाटतो. आमचं फक्त म्हणणं एवढं आहे, आम्हाला घराच्या बदले घर भेटावं. मान्य फक्त एवढं आहे, वसई विरार किंवा विरार साईडला जे सिडकोचे घर आहेत ऍटलिस्ट तुम्ही तिथं शिफ्ट करा. हा प्राईम लोकेशनचा एरिया आहे, ऍक्सेप्ट इथनं दहा मिनिटं वसई, दहा मिनिटं नालासोपारा आणि ठाणा एक तास अप्रॉक्सिमेट लागतो. आम्ही कुठेच अडणार नाही, फक्त आम्हाला घराच्या बदले जागा द्या, घराच्या बदले घर द्या.
जयराज राजोडे, Jai Maharashtra News, Nalasopara.
नालासोपाऱ्यातील एक्केचाळीस अनधिकृत इमारतीवरती वसई विरार प- महानगरपालिकेने आज पुन्हा हातोडा चालव अ, चालवणार आहे. मी आता सध्या त्याच परिसरामध्ये उभा आहे. आपण पा- माझ्या पाठीमागे पाहू शकता, गेल्या आठवड्याभरापासून अ, या अ, ल- विजयलक्ष्मी नगर या परिसरामध्ये वसई विरार महानगरपालिका आणि मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाचा फौजफाटा हा गेल्या आठवडाभर या परिसरामध्ये तैनात करण्यात आलाय आणि टप्प्याटप्प्याने या ज्या इमारती एक्केचाळीस इमारती आहेत त्यापैकी दहा इमारती जे आहेत ते गेल्या आठवड्याभरामध्ये पूर्ण झालेले आहेत, अ, तोडक कारवाई करून पूर्ण झालेले आहेत. आणि एकूणच आता ही त- अ, अकरावी इमारत जी आहे ती आज ही अकरावी इमारत जी आहे जी आज खाली करण्यात आलेली आहे. आणि एकूणच पाहायला गेलं तर काही अ, जे त्रस्त कुटुंब आहेत ते या अ, ही घरं सोडण्यास नकार देत आहेत, कारण की गेल्या कित्येक वर्षापासून अ, ते इथे राहत आहेत आणि अ, ते ते- त्यांचं त्यांना अचानकपणे हे इमारत आणि त्यांचं घर खाली करावं लागत आहे. त्याच अनुषंगाने आपण पाहू शकत असाल का काही घरं इथे ख- म- हो, खाली सुद्धा करण्यात आलेली आहे. पण मात्र ज्या कुटुंबाला दुसरं ए, तात्काळ दुसरं घर अ, मिळ- मिळू शकत नाही ते कुटुंब इथे ठाम ठोकून आहेत का आम्हाला जर आमची घरं जर तोडणार असतील तर आम्हाला घराच्या बदली घर द्या, ही अशी मागणी इथले त्रस्त क- कुटुंब करत आहे. जरा जोडे, Jai Maharashtra News, Nalasopara.